नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणामधील नाम या टॉपिकवर किंवा या प्रकरणावर मागील परीक्षांमध्ये जे प्रश्न विचारण्यात आलेले होते त्या प्रश्नांची उत्तरं स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, जेणेकरून आगामी परीक्षांमध्ये तुम्हाला ॲक्च्युअल मध्ये प्रश्न कसे येतात आणि आपण नामचा अभ्यास करत असताना कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे हे कळेल, म्हणजे तुम्हाला एक अभ्यासाची दिशा मिळून जाईल. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. तसंच V A J academy नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे तेही जॉईन करा आणि V A J academy नावाचं ॲप आहे ज्याच्यावर वेगवेगळे कोर्सेस उपलब्ध आहेत, तर प्ले स्टोअरवरून V A J academy app सुद्धा डाउनलोड करून घ्या जर तुम्हाला कोर्सेस विकत घ्यायचे असतील तर. आता या ठिकाणी पहा, जर तुम्हाला B M C E book विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि B M C E book विकत घ्या. या एकाच ई बुक मधून तुमचा संपूर्ण सिलेबस कव्हर होऊन जाईल. पहिला प्रश्न आहे, विशेषण आणि भाववाचक नाम असलेल्या शब्द जोड्यांपैकी चुकीची जोडी शोधा. आता या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे पहा, आणि विचारलेलं काय आहे, विशेषण आणि भाववाचक नाम. तर या ठिकाणी पहा, शांत हे विशेषण आहे, निरवता हे भाववाचक नाम आहे, त्याच्यानंतर श्रीमंत हे विशेषण आहे आणि खानदानी सुद्धा विशेषण आहे, म्हणजे ही चुकीची जोडी आहे. या ठिकाणी दोन्ही विशेषण दिलेले आहेत आपल्याला. पुढे पहा, गोड हे विशेषण आहे आणि माधुर्य हे भाववाचक नाम आहे, नवल हे विशेषण आहे आणि नवलाई हे भाववाचक नाम आहे. मग आपल्याला चुकीची जोडी कोणती आहे तर बी श्रीमंत खानदानी, कारण दोन्ही विशेषण आहेत आणि बाकीचं विशेषण आणि भाववाचक नामाची जोडी आहे. आता एक लक्षात ठेवा, विशेषण आणि सामान्य नाम यापासून भाववाचक नाम तयार करता येतं. त्यासाठी नऊ प्रकारचे प्रत्यय आहेत, ते सामान्य नाम किंवा विशेषणला लावलं की भाववाचक नाम तयार होतं. जसं की शांत, याला आ प्रत्यय लावला की शांतता तयार झालं. आता हे शांतता तिथं दिलं नाही, पण निरोता हे भाववाचकच नाम आहे. गोड, त्याला ई प्रत्यय लावला की गोडी हे भाववाचक नाम तयार झालं. श्रीमंत, त्याला ई प्रत्यय लावला की श्रीमंत हे भाववाचक नाम तयार होतं. नवल, याला आई प्रत्यय लावला की नवलाई हे भाववाचक नाम तयार झालेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, सामान्य नाम विशेष नाम असलेली अचूक जोडी शोधा. म्हणजे सामान्य नाम आणि विशेष नाम असलेली अचूक. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, अचूक म्हणजे बरोबर हा, हे लक्षात ठेवा. बरेच जण परीक्षा देत असताना जे टेन्शन असतं किंवा प्रेशर असतं ना परीक्षा देताना, त्या प्रेशर खाली या शब्दाचा अर्थ नीट समजून घेत नाही. आता समजतो, पण ऍक्च्युअल मध्ये जेव्हा परीक्षा देतो ना, जेव्हा अंडर टेन्शन असतो तेव्हा तिथं कळतं कसं काय कंडिशन असते ते. एकदा देऊन पहा परीक्षा. त्यामुळे मी सांगत आहे, अचूक म्हणजे बरोबर असलेली जोडी सांगायची, सामान्य नाम आणि विशेष नाम. तर या ठिकाणी पहा, पर्वत आणि डोंगर हे जे आहे ना पर्वत आणि डोंगर, तर ही दोन्हीही काय आहेत माहित आहे का? सामान्य नाम आहेत. पर्वत पण सामान्य नाम आहे, डोंगर पण सामान्य नाम आहे. झाड आणि पिंपळ, हा झाड हे सामान्य नाम आहे आणि पिंपळ हे विशेष नाम आहे. आता सामान्य नाम हे जातीवाचक असतं आणि विशेष नाम हे व्यक्तिवाचक असतं. झाड, झाडामध्ये पण कोणतं झाड? विशेष झाडाची ओळख होते पिंपळ, म्हणून पिंपळ हे विशेष नाम आहे, झाड हे सामान्य नाम आहे. लेखणी हे सामान्य नाम आहे, पुस्तक हे सुद्धा सामान्य नाम आहे. फळा हे सामान्य नाम आहे आणि नदी सुद्धा सामान्य नाम आहे. मग बी हे अचूक उत्तर आहे. चला तिसरा प्रश्न आहे, शब्द आणि त्यांचे भाववाचक नाम यांच्या जोड्या लावा. तर आपल्याला जसं मी तुम्हाला सुरू पहिल्या प्रश्नामध्ये सांगितलं की विशेष नाम सॉरी सामान्य नाम किंवा विशेषण यापासून भाववाचक नाम तयार करता येतं. मग आता सुंदर पासून काय तयार होतं? सौंदर्य. तर एकला बी पाहिजे पहा या ठिकाणी. त्याच्यानंतर म्हणजे एकच्या पुढे काय येतं? ब येतं. इथं आपण लिहून ठेवू. गुलाम, तर गुलामगिरी म्हणजे दोनला काय येतं? ड येतं. त्याच्यानंतर पाटील, पाटील की की प्रत्यय लागला की भावाचक नाम तयार होतं, म्हणजे तीनला क येतं. आणि नवलचं तर आपण पहिल्या प्रश्नात पाहिलंच आहे, नवलाई म्हणजे इथं अ येतं. मग आता हा ऑप्शन कोणता आहे पहा बरं, ब ड क अ. तर एकच ब ड क अ, तीन नंबरचं त्याचं उत्तर आहे. ब ड क अ हे त्याचं उत्तर आहे. चला आपण आता पुढचा प्रश्न पाहूयात. हा पुढचा प्रश्न आहे, जावेचा मुलगा अधोरेखित शब्दाचा मूळ शब्द शोधा. आता जावेचा मुलगा याच्यामध्ये अधोरेखित कशावर केलेला आहे? जावेचा. आता याचा मूळ शब्द कोणता आहे? जाऊ. जाऊ पासून काय तयार झालेला आहे? जावेचा तयार झालेला आहे. तर बी हे त्याचं उत्तर आहे. यात काय अवघड असं नव्हतं. आणि इथं कंसामध्ये ना कोणत्या परीक्षेला तो प्रश्न आलेला आहे हे सुद्धा दिलेला आहे बरं का आपल्याला. आणि असेच प्रश्न तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांना विचारले जाणार आहे. चला पाचवा प्रश्न आहे, हवेशीर जागा, वाहती नदी, उंच डोंगर यातील अधोरेखित शब्द कोणत्या जातीचे आहेत? आता अधोरेखित कशावर केलेला आहे? जागा, नदी, डोंगर. तर या ठिकाणी पहा, ही जी आहेत ना ही सगळी सामान्य नाम आहेत, सामान्य नाम आहेत. ठीक आहे, जागा, नदी, डोंगर ही सगळी काय आहेत? सामान्य नामं आहेत. क्लिअर झाले. आता हे जे हवेशीर आहे ना, हवेशीर विशेषण आहे, वाहती विशेषण आहे, उंच विशेषण आहे आणि जागा, नदी, डोंगर ही सामान्य नामं आहेत. सहावा प्रश्न आहे, गंगा, यमुना, नर्मदा या नद्या आणि त्यांचे पाणी स्वच्छ ठेवावे यातील विशेष नामे ओळखा. आता या ठिकाणी पहा, विशेष नाम आपल्याला ओळखायचंय. तर हा पीसीएमसी क्लर्क दोन हजार तेवीस ला आलेला प्रश्न आहे. तर यामध्ये विशेष नाम जे आहे ना ते गंगा, यमुना, नर्मदा हे तिन्ही विशेष नाम आहेत. तर गंगा, यमुना, नर्मदा म्हणजे सी हे त्याचं उत्तर आहे. गंगा, यमुना आणि नर्मदा हे त्याचं उत्तर आहे. आता याच्यामध्ये हे जे नद्या आहे ना हे सामान्य नाम आहे आणि गंगा, यमुना, नर्मदा ही विशेष नामं आहेत.
पुढचा सातवा प्रश्न आहे, हे संध्याकाळचे चित्र आहे, कंसातील शब्दाची जात ओळखा. आणि कंसात काय दिलेलं आहे? चित्र असं दिलेलं आहे. आता या ठिकाणी हा पण पीसीएमसी क्लर्कला आलेला प्रश्न आहे दोन हजार तेवीस मध्ये. मग आता हे संध्याकाळचे चित्र आहे, याच्यामध्ये चित्र या शब्दाची जी जात आहे ना ती जात आहे पा सामान्य नाम. चित्र हे काय आहे? सामान्य नाम आहे. तर ड हे त्याचं उत्तर आहे सामान्य नाम. सुलभा माझी बहीण आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा आणि अंडरलाईन केलेलं आहे सुलभा. आता सुलभा हे एका मुलीचं नाव आहे की नाही, मग ते विशेष नाम आहे, पण पर्यायामध्ये विशेष नाम नाही, पण नाम दिलेलं आहे की नाही, तर ए हे त्याचं उत्तर आहे, नाम हे त्याचं उत्तर आहे. चला आता माझी हे काय सर्वनाम होणार आहे, बहीण हे सामान्य नाम आहे आणि आहे तर क्रियापद आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही. आता भाववाचक नाम कोणतं नाही हे आपल्याला सांगायचं आहे. तर या ठिकाणी सुंदरता हे भाववाचक नाम आहे, माणुसकी की प्रत्यय भाववाचक नाम आहे, धैर्य हे सुद्धा भाववाचक नाम आहे, परंतु उदार हे भाववाचक नाम नाही. हे हे काय आहे तर हे विशेषण आहे. तर हेच आपलं उत्तर आहे, कारण हे हे काय आहे विशेषण आहे. तो फार उदार आहे पा असं म्हणतो की नाही आपण, तर हे विशेषण आहे ना. आपल्याला दिलं काय पुढील पैकी कोणते भाववाचक नाम नाही, तर उदार हे भाववाचक नाम नाही, तर ए हेच आपलं उत्तर आहे. जर तुम्हाला डी अजून प्रश्न आहेत बरं का आपले, जर तुम्हाला डीएफएसएल साठी ई बुक घ्यायचा असेल तर हे फक्त तांत्रिक प्रश्न आहेत विज्ञानच्या, तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि डीएफएसएल ई बुक विकत घ्या. यामध्ये कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक तांत्रिक चाळीस प्रश्नांची परिपूर्ण तयारी होईल. तसंच वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकला सुद्धा विज्ञान आहे आणि तुमचं लिपिकला सुद्धा विज्ञान आहे. तर तीन पदाचे जे तांत्रिक प्रश्न आहेत चाळीस, एकूण ऐंशी मार्क्स, त्याची परिपूर्ण तयारी होऊन जाईल. चला पुढचा प्रश्न आहे अं दहावा, सुधीर आणि सुनंदा परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले, कंसातील शब्दांची जात ओळखा. आता सुधीर आणि सुनंदा, सुधीर हे मुलाचं नाव आहे, सुनंदा हे मुलीचं नाव आहे, म्हणजे ही कोणती नावं झालेली आहेत? विशेष नावं झालेली आहेत. ए हे त्याचं उत्तर आहे. आता खालील वाक्यातील विशेष नाम ओळखा हा प्रश्न D V T I T I group B दोन हजार तेवीस ला आलेला आहे. कंसामध्ये ना कोणत्या परीक्षेला प्रश्न आलेला आहे त्याची माहिती दिली बरं का आपल्याला. तर खालील वाक्यातील विशेष नाम ओळखा. गंगा ही प्राचीन नदी आहे. आता या ठिकाणी गंगा हे विशेष नाम आहे म्हणून बी हे त्याचं उत्तर आहे. नदी हे सामान्य नाम आहे. क्लिअर झालंय? चला पुढचा प्रश्न आहे आता खालील वाक्यातील भावाचक नाम ओळखा. तर आता याच्यामध्ये भावाचक नाम कोणतं आहे आपलं, तर गंगा नदीला पवित्र नदी मानले जाते. त्याच्यामध्ये भावाचक नाम जे आहे ना ते आहे पवित्र, हा जो शब्द आहे ते भावाचक नाम आहे. गंगा हे विशेष नाम आहे, नदी हे सामान्य नाम आहे, पवित्र हे भावाचक नाम आहे. क्लिअर झालंय? तर पवित्र हे त्याचं उत्तर आहे.
खालील वाक्यातील सामान्य नाम ओळखा. चिंचेचे झाड दाट सावली देते. आता या ठिकाणी ना झाड हा जो शब्द आहे ना हे सामान्य नाम आहे. तर झाड म्हणजे किती नंबरचा ऑप्शन आहे? ड हे त्याचं उत्तर आहे की सामान्य नाम कोणतं आहे? झाड हे सामान्य नाम आहे. त्याच्यानंतर चिंच हे विशेष नाम मध्ये येतं. त्याच्यानंतर सावली हे तर काय येतं? विशेषण आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, तो झाड लावतो अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता झाड मी वरच सांगितलं याचं उत्तर, तर पर्यायानुसार याचं उत्तर नाम आहे आणि कोणतं नाम? तर सामान्य नाम आहे. कर्णाची उदारता आणि अभिमन्यूचे शौर्य पाहिले की मला ना मनाला आनंद होतो या वाक्यातील भावाचे नामे ओळखा. माढाला आलेला प्रश्न आहे पहा दोन हजार बावीस मध्ये. तर कर्णाची उदारता आणि अभिमन्यूचे शौर्य पाहिले की मनाला आनंद होतो या वाक्यातील भावाचे नामे ओळखा. तर याच्यामध्ये उदारता भावाचे नाम आहे, शौर्य हे सुद्धा काय आहे? भावाचे नाम आहे. तर उदारता आणि शौर्य ही दोन भावाचे नाम आहेत. ए हे त्याचं उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दाला ई हा प्रत्यय लावून भावाचे नाम तयार करा. तर मजूर, तर मजूरचं काय होतं? मजुरी होतं. बी हे त्याचं उत्तर आहे. मजूरचं मजुरी होतं, मंजुरी होणार नाही, मजुरी होणार नाही, मंजिरी होणार नाही. तर बी हे त्याचं उत्तर आहे. नामांच्या तीन प्रकारांपैकी सामान्य नामांची अनेक वचने होतात, विशेष नामांची व भावाचक नामांची अनेक वचने होत नाहीत. या विधानाची सत्यता पडताळा. आता नामाचे तीन प्रकार आहेत. एक आहे सामान्य नाम, विशेष नाम आणि भावाचक नाम. त्या तीन पैकी सामान्य नामांची अनेक वचने होतात, बरोबर आहे, पहिलं विधान बरोबर आहे. विशेष नामांची व भावाचक नामांची अनेक वचने होत नाहीत, हे सुद्धा विधान बरोबर आहे. म्हणजे दोन्ही विधाने बरोबर आहेत. तर याचं उत्तर काय आहे? बी, पूर्ण विधान बरोबर आहे. बी हे त्याचं उत्तर आहे. जर तुम्हाला बीएमसी साठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि बीएमसी ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी या चारही विषयांची माहिती दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.